आज मी अलिबागच्या पद्धतीने कुकरमध्ये popti तयार करणार आहे, कारण का सगळ्यांनाच popti खायला मिळत नाही, पण कुकरमध्ये जर popti तयार केली तर सगळ्यांना खायला मिळेल, म्हणून कुकरमध्ये popti तयार करणार आहे. आणि ही खूप छान चविष्ट होते. कुकरमध्ये जरी मी popti तयार केली तरी ती चव राहते, जशी आपण शेतावर वगैरे popti तयार करतो तशीच चव लागते. अशी खूप छान अशी चविष्ट चिकनची popti तयार करणार आहे. आणि ही रेसिपी आवडली तर like कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला subscribe करा अशा छान छान रेसिपींसाठी. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी अलिबागची प्रसिद्ध popti तयार करणार आहे. अलिबागची popti खाण्यासाठी लोक लांबून लांबून येतात, पण ही popti आज मी कुकरमध्ये तयार करणार आहे. जरी कुकरमध्ये popti तयार केली तरी त्याला तीच चव जशी आपण बाहेर करतो विस्तवावर तशी चव लागते. अशी ही खूप छान चविष्ट अशी कुकरमध्ये popti तयार करणार आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ह्या घेवड्याच्या शेंगा आणलेल्या शेतातून आमच्या, एकदम फ्रेश आहेत, म्हणून विचार केला की याच कुकरमध्ये popti करायची. मग ह्या शेंगा आहेत त्या स्वच्छ बालदीमध्ये टाकायच्या, स्वच्छ पाण्याने धुवायच्या आणि आता इथे गाळणीने गाळून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पाणी वगैरे ठेवायचं नाही. थोड्या घेवड्याच्या शेंगा, थोड्या चवळीच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि ते 2 अंडी घेतलेली आहेत. अर्धा किलो चिकन आहे आणि ही म्हामरूट आहे, ह्याला म्हामरूट म्हणतात. ही शेतावर बांधावर सापडते, ती सगळ्यांनाच तुम्हाला मिळेल असं नाही, पण ही म्हामरूट जर ह्या पोपटीमध्ये टाकली तर त्याचा वास छान येतो. पण तुमच्याकडे जर ही म्हामरूट नसेल तर नाही टाकली तरी चालेल. आता चिकन आहे ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकनमधलं पण सगळं पाणी काढून टाकायचं. आता ह्याला चिकनला मी पेस्ट लावणार आहे. इथे थोडंसं आलं घेतलेलं, लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर थोडी, एक हिरवी मिरची आणि 1 चमचा घट्ट दही. ह्या दहीमध्ये मी मिक्सरला बारीक केलेला आहे, त्याच्यामुळे एकदम अशी पेस्ट झालेली आहे. तर आता ही पेस्ट आहे ती लावून घ्यायची चिकनला. आता इथे मी 3 चमचे तरी पेस्ट घेतलेली आहे अर्धा किलोला. आता 1 चमच मिरची पावडर, मिरची पावडरचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे आणि घरगुती मसाला कमी घेतलेला मी, अर्धा चमचच, आणि चिकन मसाला अर्धा चमचा. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर हे सगळं कालून घेणार आहे.
आता हे सगळे मसाले लावून झाले चिकनला की थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीचं प्रमाण अगदी कमी घ्यायचं आहे. मी पाव चमचाच हळद घेतलेली आहे. आता हळद घालून घेते चिकनला. 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे, थोडंसंच तेल घालायचं आहे, 1 चमचच. आणि तेलसुद्धा चिकनला मिक्स करून घ्यायचं आहे. आता चिकन गुंडाळण्यासाठी मी केळीचं पान घेतलेलं आहे. आता केळीच्या पानावर चिकनचे पीस ठेवून देणार आहे. आता जेव्हा ती शेतावर करतात popti तेव्हा केळीच्या पानाऐवजी ती पत्रावळ तयार करतात, त्याच्यामध्ये सुद्धा हे पीस ठेवले जातात. त्याला ती पानं मिळणार नाहीत सगळ्यांना, म्हणून मी केळीची पानं घेतलेली आहेत. तर आता ही केळीच्या पानामध्ये असं गुंडाळायचं आणि बांधून घेणार आहे धाग्याने. आता केळीच्या पानाने गुंडाळलेलं आहे, पण ही दोन्ही साईड अशा ओपन ठेवलेल्या आहेत, कारण का तयार होण्यासाठी की चिकन म्हणून असे ओपन ठेवून द्यायचे. आता सगळं चिकन आहे ते केळीच्या पानामध्ये मी गुंडाळून घेते. चिकन आहे तो केळीच्या पानात गुंडाळून झालेला आहे. आता मी कुकरमध्ये सगळं साहित्य आहे ते टाकून घेणार आहे. आता इथे मी कुकर घेतलेला आहे. ह्या कुकरमध्ये पहिल्यांदा खाली शेंगा टाकून घ्यायच्या थोड्या. शेंगा टाकल्यानंतर हा खडा मीठ आहे तो थोडासा टाकून घ्यायचा आहे. थोडासा खडा मीठ टाकून घ्यायचा आणि खडे मीठच टाकायचं आहे पोपटीला. चिकनचे पीस आहे ते ठेवून देणार आहे. तर हे चिकनचे पीस ठेवलेले आहेत. तर ही अंडी आहेत ती ठेवणार आहे. तुम्ही बटाटेसुद्धा ह्याच्यामध्ये टाकू शकता. पुन्हा आता चिकनचे पीस झाल्यानंतर पुन्हा थोड्या शेंगावरून टाकून द्यायच्या आहेत. थोड्या चवळीच्या सुद्धा मध्ये मध्ये शेंगा टाकून घेणार आहे. आणि मीठसुद्धा घालायचं आहे. मीठ आता चवीनुसार घालू शकता. तर शेंगा झाल्यानंतर मग पुन्हा चिकनचे पीस ठेवून द्यायचे आहेत. थोडंसं आता वरून मीठ टाकून घेणार आहे आणि आता वरून म्हामरूट लावून घ्यायची आहे. त्याचा वास छान येतो. ही अशी म्हामरूट लावून घ्यायची. आता एका कुकरमध्ये बसणार नाही सगळं, मी आता दुसऱ्या कुकरमध्ये सुद्धा ठेवून देणार आहे. ही अशी म्हामरूट लावून घ्यायची आहे. तर कुकरचं झाकण लावून गॅसवर ठेवून देणार आहे आणि दुसऱ्यासुद्धा कुकरमध्ये ठेवून देणार आहे. आता कुकर गॅसवर ठेवलेला आहे. गॅसचा फ्लेम फास्ट करायचा. 4 शिट्ट्या होऊन देणार आहे. नंतर मग गॅस बंद करून घेणार आहे. कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. 12 ते 13 मिनटं झालेली आहेत. आता मी गॅस बंद करून घेते. छान मस्त वास सुटलेला आहे पोपटीचा.
गॅस बंद केल्यानंतर 2-3 मिनटं झाल्यानंतर कुकरची वाफ काढून घ्यायची आहे. कारण का जर वाफ जाईपर्यंत जर तुम्ही ठेवलात कुकरमध्ये हे चिकन तर पाणी सुटेल त्याला आणि मग एवढी टेस्ट लागणार नाही. पण हे असं वाफ काढल्यानंतर सेम आपण शेतावर जे माठात पोपटी करतो तशी होते अशी खूप. आणि ह्या आता पोपटीला खूप छान वास येतोय, आजूबाजूच्या परिसरात पसरतो वास, एवढा छान वास येतोय. आता मी ह्याची वाफ काढून घेते. आता कुकरचं झाकण काढून घेणार आहे आणि पुन्हा ही पानं वगैरे असतात ती काढून घ्यायची आणि ठेवून देणार आहे काढून. खूप चविष्ट अशी ही चिकन पोपटी तयार झालेली आहे. आणि फक्त लक्षात ठेवा, कुकरमध्ये तुम्ही हे ठेवाल तेव्हा पाण्याचा अजिबात अंश घ्यायचा नाही. पाणी सगळं हे शेंगांमधलं चिकनमधलं काढून घ्यायचं आहे, नंतर मग ठेवायचं आहे. आता ही आपण जशी शेतावर जशी पोपटी बनवतो तशी सुद्धा ह्या शेंगा अशा करपलेल्या आहे, चिकनसुद्धा हे असं करपलेलं आहे आणि खूप ही चविष्ट लागते कुकरमध्ये केली तरी. पण लक्षात ठेवा, कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर 1 मिनिटातच वाफ काढून घ्यायची आहे. जर वाफ काढलीच नाही तर मग ह्याच्यामध्ये पाणी सुटेल आणि मग चव लागणार नाही. लगेच वाफ काढली तर पाणी राहत नाही आणि अगदीच जर तुमचं पाणी राहिलं तर मग ते एका चाळणीवर हे सगळं घ्यायचं आणि पाणी गाळून घ्यायचं आहे आणि चव तशीच राहणार आहे. अशी खूप छान अशी कुकरमधली पोपटी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.